वैजापूर शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो असलेले बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. या बॅनरवर 1960 पासून गेल्या 64 वर्षात एकूण 12 मराठा मुख्यमंत्री झाले, मग टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीसच का, असा प्रश्न उपस्थित केला गेला आहे. या बॅनरवर 12 मुख्यमंत्र्यांचे फोटो देखील लावले गेले आहे. तर शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी 2018 साली मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण दिले व ते मुंबई उच्च न्यायालयात देखील टिकवले. 2021 साली उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारने ते आरक्षण न्यायालयात घालवले असा आशय छापलेला आहे. मराठा आंदोलनादरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्यावर झालेल्या टीकेवर या बॅनरद्वारे प्रश्न उपस्थित केले गेले आहे. मात्र हे बॅनर कोणाकडून लावले गेले याचा बॅनरवर काहीही उल्लेख नाहीये. या बॅनरची चर्चा होण्याचे दुसरे मुख्य कारण म्हणजे बॅनर लावले गेलेले ठिकाण होय. हे बॅनर शहरातील मुरारी पार्क परिसरात लावण्यात आले असून या बॅनरवर माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा देखील फोटो आहे. तर हे बॅनर लावलेल्या परिसरातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे घर व कार्यालय देखील आहे, ज्यामुळे हे बॅनर सध्या तालुक्याभरात चर्चेचा विषय ठरला आहे. शहरातील अन्य मुख्य स्थान सोडून मुरारी पार्कमध्ये हे बॅनर लावले गेल्याने या बॅनरची सध्या जोरदार चर्चा तालुक्याभरात सुरू आहे.